एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणार आहे आज देशमुख कुटुंबाच्या नशिबानं, या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं, राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा, की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आले. ही खूप चांगली गोष्ट झाली. आता मात्र कोणाला सोडता येणार नाही. नसता हे अर्ज करत होते, एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते. मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, एकाची जामीन होता कामा नये. जर जामीन झाली ना खंडणीतली किंवा खुनातल्या आरोपीची, देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोका हे मर्डर करू शकते त्यांचा, त्यांना सुटू देऊ नका. आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला, खून पण केला आणि खंडण्या पण मागितल्या, तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही. हे चॅलेंज आहे. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे. मुळा जाळा सकट उखडून टाका यांना, ठेवू नका. हे का राज्य चालत नाही येत, एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय? त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका, कोणीच नसता काय होईल, तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे. आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडे दिवस, यातला एक बी आरोप सुटला राज्यात बंद पाडून टाकणार आहे पूर्ण.
तपास तपास यंत्रणेवर तुमचा
गृह विभाग वाल्मिक कराडना पाठीशी घालताय
हो झालीत नाहीत कसं काय?
कोण कोण
अरे सरकारनं त्यांच्या आहे ते टर्मळ एक, त्यांना काय कळत नाही का? आता मला एक सांगा बरं, तुम्ही म्हणताय कोण ते सरमाडका कोण आहे ते अटक झालेलं, त्याला काय गरज आहे एवढं प्रॉपर्टी इतकी दोन चार कनिंग भरते बा पैसे, याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही जी, शंभर टक्के नाही, ही प्रॉपर्टी सरकारमधल्या मंत्र्याची जे
याला सगळ्याला मुख्यमंत्र्याचं पाठबळ आहे का? गृह विभाग त्यांच्याकडे आहे.
सध्या तरी नाही वाटत, ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार नाही.
पाटील.
सध्या तरी वाटतंय S I D C I D Beed जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅकनं काम करतंय सध्या तरी वाटत, मुख्यमंत्री सुद्धा. ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली, तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली, तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत, आता एवढा पुरावा मिळाला ना, आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे.
हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय, आणि तो थेट मीडिया समोर आलाय.
आणि मिळाला असेल ना, झोपले काय माहिती, आता मीडियात येतोय म्हणल्यावर मग मीडियाकडे तपास देता का? तुम्हाला नसेल जमत काय ठेवा मग? अरे मग असत नाही तर काय तर तुम्हाला काय आता झोपले का? आता ती ईडी का कोण आहे ती कुठे? अरे एवढी प्रॉपर्टी माझं काही ना राव साडेतेराच पत्रे तरी माझ्या मागे यासाठी लावली, आणि इतकी प्रॉपर्टी ऐकू ऐकू बधीर होते माणूस, कोटी म्हणलं की झाकाची ती इकडं, आणि त्याची कोटीला प्रॉपर्टी सापडती कोटीनी. ईडी कुठे? ईडीने काचा काचा धुळून काढे पाहिजे ती, आणि ज्याच्या ज्याच्या नावावर यांची प्रॉपर्टी ना त्यांना माहिती टाकला पाहिजे, नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे, नाही तुमचे लेकरं जाणार आहेत बरं का. यांनी पैशाच्या माजावर मस्तीवर गोरगरिबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जमिनी, प्लॉट, पैसे काही लय मोठं गबाळ केलंय, हे तुमच्यावर बेतल.
तिकडं त्यांचं लिहून द्या. आमचं सरकारकडं, मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीड नगरीमधूनच, खंडणीतले आणि खुनातले आरोपी एक आहेत, एकही सुटता कामा नये, तीनशे दोन लावा. नंबर एकचा आरोपी त्या सरमाडा का कोणी त्याला करा, कारण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, त्याला सोडू नका. आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते, त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केलेत, शंभर टक्के फोन केले त्यांनी, ते सुद्धा मध्ये घ्या. सहा आरोपी, शंभर दीडशे जणांची टोळी लई मोठी नाही, लाभार्थी टोळी ही, मग तर, तर जेरबंद करा लवकर, कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहे. ते म्हणलेले एकही आरोपी सुटू देणार.